News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
श्रीराम नवमीचा जन्मोत्सव सोहळा देहूरोडमध्ये बजरंग दलाच्या वतीनं संपन्न. देहूरोड इथं पंचक्रोशीच्या वतीनं बजरंग दल यांच्या माध्यमातून श्रीराम नवमी जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी झेंडे पताका लावण्यात आले, तसेच प्रत्येक ठिकाणी स्वागत करण्यात आले. ही मिरवणूक शिवाजी विद्यालय देहूरोड यातून सुरुवात करण्यात आली. ते पूर्ण देहूरोड बाजार त्यामध्ये मिरवणूक मोठ्या उत्साहात दोन लेझिमच्या तालामध्ये, तसेच थोर पुरुषांचे पुतळेही यावेळी ते यावेळी ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यात आले आहेत. मोठ्या उत्साहानं ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सर्व नागरिक सहभागी झाले होते. सर्व धर्माचे लोक श्रीरामाच्या नावाचा जयघोष करत चालले होते. यामध्ये महिलांची ही संख्या मोठी दिसून आली. या सर्व उत्सवाची सांगता बँक ऑफ इंडिया येथील मैदानावर करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. भारतीय संविधान सन्मान रॅलीच्या अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे, मोजेस दास, चंद्रशेखर पात्रे, कांता पवार, बाबू हिरवटकर, बाबू टाकेल, तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अध्यक्ष संदीप बालगरे व त्यांच्या सर्व सहकारी, तसेच भाजपाचे लघुवीर शेलार, त्यांचे सर्व सहकारी, प- सर्व पक्षाचे पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅली संपल्यानंतर नागरिकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. ही रॅली शांततेत पार पडली. देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय विक्रम बनसोडे व त्यांचे सर्व सहकारी, पी एस I Lakhankumar Wawale, तसेच A P I Shaikh, L I C Prashant Wawale, Mayur व सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त करून सर्व मिरवणूक शांत रीतीनं पार पाडली. विक्रम बनसोडे, देहूरोड पी आय यांनी बंदोबस्तासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात केला होता व स्वतः विक्रम बनसोडे साहेब हे रॅलीसोबत स्वतः लक्ष ठेवून होते. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी विक्रम बनसोडे साहेब यांनी शांतता कमिटीची मीटिंग वेळोवेळी घेतली. तसेच बजरंग दलाच्या व सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना मीटिंगमध्ये सूचना केल्याप्रमाणे सर्वांनी दिलेला शब्द पाळला व मिरवणूक शांत रीतीनं पार पडली. देहूरोड पोलीस स्टेशनची कामगिरी व बंदोबस्त सर्वत्र कौतुक होत आहे, कारण सकाळी शीख समाजाची रॅली होती, तीही शांततेनं पार पडली. त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीनं वरिष्ठ पी आय विक्रम बनसोडे यांनी दिला होता व स्वतः त्यांनी लक्ष केंद्रित करून तेही मिरवणूक शांततेनं पार पडली. महाराष्ट्र न्यूज के नाईन प्रतिनिधी मोजेस दास.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.